सुमारे 2 कोटी रुपये खर्चून फये प्रकल्पाच्या मुख्य गेटच्या गळतीचं काम पूर्ण झालं, पण ठेकेदारानं केलेल्या निकृष्ट कामामुळे मुख्य भिंतीच्या शेजारी पुन्हा गळती सुरू झाली आहे. त्यामुळे फये धरणाला धोका निर्माण झालाय. शिवाय पाणी वाया जात असल्यानं अनेक गावांना पाणी टंचाईच्या झळा बसणार आहेत.
भुदरगड तालुक्यातील मिणचे खोऱ्यासाठी वरदान ठरणाऱ्या फये प्रकल्पामुळे गिरगाव, भूमकरवाडी, हेदवडे, पाळेवाडी, कोळवण, भाटिवडे, मोरेवाडी, लोटेवाडी यांसह अनेक गावांना पाणी मिळालं आहे. परंतु या प्रकल्पाच्या मुख्य गेटमधून गळती सुरू झाल्यानं एप्रिल मे मध्ये अनेक गावांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. आमदार प्रकाश आबिटकर यांनी प्रकल्पाची गळती काढण्यासाठी शासनाकडून 1 कोटी 90 लाखाचा निधी मंजूर करून आणला. त्यातून या प्रकल्पाची गळती काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं. गळती काढण्यासाठी धरणातील सगळं पाणी सोडून प्रकल्प रिकामा केला, पण लाखो रुपये खर्च करूनही फये प्रकल्पाची पाणी गळती थांबलेली नाही. अजूनही धरणाच्या मुख्य गेटच्या शेजारी पायथ्यातून मोठ्या प्रमाणात पाणी गळती सुरू आहे. त्यामुळे ठेकेदारानं नेमकं काय काम केलंय याची चौकशी करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. पाटबंधारे विभागाला ही गळती दिसत नाही का? मेघोलीसारखी घटना घडल्यानंतर शासन लक्ष देणार का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय.